शब्दमन आणि प्रेम, I hi Shubh Kriya. Okay, part आहे 253. So part 252मध्ये बघितलं होतं आपण, शुभक्रिया दोघेही मस्त आपल्या ऑफिसला जातात आणि पंकुडी असते घरी एकटीच. तर बाहेर जाऊन येताना एक मुलगा येऊन काहीही बोलतो, तर तसं शुभ येऊन नंतर त्याला खूप मार मारतो आणि मग पंकुडीसोबत बाहेर चेअरवर बसून चहा घेत असतो. सो आता पुढे बघू आपण. <laughs> पंकुडी बोलते, बाय the way जीजू, तुम्ही आता ऑफिस गेले की परत किती वेळाने येणार? I mean वेळ लागेल की लगेच येणार आहे 1 आवरमध्ये वगैरे? तर शुभ सांगतो, आता जाऊन 1 आवरमध्ये येणार, पण का गं, काय झालं? तर पंकुडी सांगते की मग चला ना तुमच्या घरी सोडून द्या ना आम्हाला, मला आणि दीला, म्हणजे तेवढ्या वेळ आम्ही त्यांच्याशी गप्पा मारू, मग तुम्ही येताना तिकडून या, मग घरी येता इकडे आपण सोबतच मिळून येऊ. तर शुभ बोलतो की अगं हो गं, मस्त आयडिया आहे, सो चला चला रेडी व्हा पटापटा दोघी. आणि क्रियू प्लीज जास्त उशीर करायचा नाही आहे रेडी व्हायला. यस. <laughs> क्रिया बोलते, ओ हॅलो सर, नेहमी मी खूप लवकरच रेडी होते, सो प्लीज तुम्ही नका सांगू मला हे. तर शुभ बोलतो की पंखुडीला असं मस्करी करत आहे, असा इशारा करत की किती खोटं बोलते ग तू, बाप रे, सासरी जायचं आहे, लग्नाआधी सासरचे लोक रिजेक्ट नको करायला म्हणून फुल 1 आवर घेणारी ही बघ लवकर रेडी होते म्हणून खोटं बोलते. तर क्रिया तसंच रागात टर्न होते शुभकडे. तर शुभ तसंच हॉलमध्ये पळत जात बोलतो की सॉरी सॉरी, जस्ट मस्करी होती. पंखू बोलली असं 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 दिला चिडवा म्हणून. तर पंखुडी पण शुभच्या मागेच पडत जात बोलते की ओ जीजू काय आहे, तुम्ही मला का फसवलं मध्येच, यार मी बरोबर रेडी पण नाही झाले ना. आले आले ग. <laughs> क्रिया बोलते, पंखू तू रेडी हो आधी नीट, तुझं काही नाही यात, मला चांगलंच माहिती आहे, हाच घाणेरडा असं बोलू शकतो, सो माहिती आहे मला. सो मग तसंच तिघेही रेडी होऊन येतात खाली आणि मग शुभ सोडून देतो दोघींना पण स्वतःच्या घरी आणि आपल्या मम्माला बोलतो की 2 प्रिन्सेस ठेवून जात आहे मी एका तासासाठी, काळजी घ्या दोघींची आणि खूप प्रेम द्या आणि काही वाटलं तर स्वतःच मॅनेज करा, पण माझ्यापर्यंत येऊ द्यायचं नाही. तर शुभची मम्मा पण मस्त हसत बोलतात की जी सरकार जैसा आप कहे. तर हे ऐकताच लिटरली क्रिया आणि पंखुडी खूप जोरजोरात हसायला लागतात आणि मग आत जातात, बसतात आणि शुभ जातो ऑफिसला. शुभ कामात असतो ऑफिसमध्ये आणि इकडे शुभची फॅमिली आणि क्रिया पंखू मस्त बाहेरून खायचा ऑर्डर करून वेट करत असतात ऑर्डर केव्हा येईल म्हणून. तर क्रिया तेव्हा मेसेज करते शुभला की आम्ही हे हे ऑर्डर केलं आहे, सो प्लीज तू ओरडायचं नाही, सर्वांची इच्छा होती, सो कोणालाही ओरडू नको आणि काही बोलू पण नको प्लीज. तर शुभ ठीक आहे बोलतो. तर शुभला जे आवडतं ते सुद्धा बोलवून ठेवतात आणि मग पार्सल येतात, फुल पार्टी चालू होते. आणि मग काही वेळाने शुभ येतो घरी आणि आधी चहा ठेव बोलतो तर क्रिया खायला आणून देते. तर शुभ बोलतो की नाही ग, मला नको आहे. <laughs> तर यावर शुभची मम्मा बोलतात की हां, त्याला जेवण दे फक्त आणि चहा कॉफी दिवसभरातून 17 वेळेस दे, बाकी काही नको असं त्याला. तर शुभ बोलतो की तुझी लाडकी दुसरी मुलगी सर्व शिकवली मला आता खायला, जास्त करून बाहेरून हे घेऊ ते घेऊ चालूच असतं तिचं, म्हणून बघ वेट पण वाढत आहे तिचं. तर यावर शुभ पटकन शुभची मम्मा बोलतात की शटअप मूर्ख, वेटवरून तब्येतीवरून एक शब्दसुद्धा बोलायचा नाही, कळलं? आणि मग क्रिया खायचं घेऊन येऊन शुभच्या बाजूला बसत बोलते की ये मी भरवते, खाऊन बघ, खरंच खूप टेस्टी आहे शुभ. तर शुभ ठीक आहे बोलून खातो. शुभची मम्मा बोलतात तुला माहिती आहे पंखू, आमच्या घरच्या या लहान बाळाला प्रत्येक गोष्ट एकतर भरवावी लागेल नाहीतर आठवणीने खायला द्यावं लागेल. जेवण, चहा आणि कॉफी सोडून हा कधीच दुसरं काही खायला तुला मागणार नाही. आणि बरं झालं क्रिया सोबत राहतो, तर ती बोलून बोलून सवय लावत आहे आता. हां. <laughs> क्रिया मस्त शुभला भरवत असते आणि तसे शुभ खात ऐकत असतो. आणि मग शुभच्या मम्मा बोलतात की तुम्ही तिघेही इकडे जेवण करून जा, आता काय बनवणार क्रिया घरी जाऊन, सो त्यापेक्षा थांब इकडेच, मी बनवते सर्वांचं जेवण. तर शुभ बोलतो की नाही ग, भरपूर काम आहे ग, सो घरी जावं लागेल, तर राहू दे जेवण वगैरे. आणि मग शुभची मम्मा ठीक आहे बोलतात आणि सो मग तसंच काही वेळाने तिघेही निघतात घरी जाण्यासाठी आणि तेव्हा वाजलेले असतात 7:48 PM. तर बिल्डिंगमध्ये येताच बाईक पार्किंगमध्ये लावतो शुभ आणि तसंच तिघेही वर जातात. आणि मग क्रिया विचारते की आता काय बनवू शुभ, सांगा. तर शुभ विचारतो पंखुडीला, तर पंखुडी जी भाजी सांगते ते शुभला बिलकुल नाही आवडत, तर शुभ नाही बोलतो आणि मग स्वतःच सांगतो की जाऊ दे मसाला भात बनव आणि प्लीज मम्माला विचार आणि सेम तसाच बनव, बिलकुल त्यात काही चूक ॲडजस्ट होणार नाही, ओके. तर क्रिया ठीक आहे बोलते आणि मग जाते किचनमध्ये आणि शुभच्या मम्माला कॉल करते आणि विचारत असते. आणि इकडे हॉलमध्ये शुभ पंखुडी मस्त टीव्हीवर कॉमेडी शो वगैरे बघत असतात, तर खूप हसत असतात. तर हसण्याचा आवाज जरा जास्त होतो. तर क्रिया किचनमधून ओरडते की शुभ पंखू आवाज कमी ठेवा आणि हळू हसा. तर दोघांचं पण लक्ष नसतं क्रियाच्या बोलण्याकडे आणि तसंच पुन्हा जोरजोरात हसत असतात. इतका आवाज ऐकून क्रियाला खूप जास्त राग येतो आणि तसंच रागात येऊन टीव्ही बंद करते. तर शुभ पंखुडी दोघेही ओरडतात क्रियाला, तर क्रिया ऑलरेडी रागात असल्यामुळे दोघांनाही चांगलंच ऐकवायला स्टार्ट करत बोलते की मूर्ख आहे का तुम्ही दोघेही?
आजूबाजूला लोक आहेत की नाही? काय चाललंय काय नक्की? अरे आपल्यामुळे इतरांना त्रास व्हायला नको, इतका बेसिक सेन्स नाही का तुम्हाला? शुभ तर आहेच मूर्ख, याला काही सांगून अर्थ नाही, कुठलीच गोष्ट आठवण राहत नाही. पण तुझं काय पंकू, तुला वेगळं सांगावं लागतं का? तुला पण शुभची सवय लागली का? तर दोघेही शांतच असतात आणि मग क्रिया किचनमध्ये जायला लागते. तर पंखुडी हळूच आवाजात बोलते की थोडं TV on करून जा ना ती. क्रिया तसंच रागात टर्न होत असते. तर पंखुडी पटकन शुभला बघायला लागते आणि दोघेही हसत असतात. आणि मग क्रिया तसंच मूर्ख बोलत किचनमध्ये जाते. तर शुभ पंखुडी दोघेही आपलं फोन घेऊन बसलेले असतात तसंच. तर क्रिया हाक मारते शुभला आणि किचनमध्ये ये बोलते. तर शुभ जातो आणि मग क्रिया बोलते की हे बघ झालं फिनिश मसाला भात, अगदी मम्माला विचारून विचारून केलाय, सो खाताना अगदी नीट रिस्पेक्टफुली खायचं, बिलकुल एक शब्द पण वाईट ऐकून घेणार नाहीये मी. तर शुभ इतके एफर्ट्स बघून लगेच क्रियाला हक करत आणि पंखुडी येत तर नाहीये ना हा अंदाज घेत किचनमध्ये असं बघत हळूच मस्त गालावर किसी करतो क्रियाला आणि बोलतो की you are my perfect wifey. <laughs> Kriya पण तसंच शुभला रिटर्न किस देते गालावर आणि विचारते की चला जेवायचं का आता की थांबायचं आहे थोडा वेळ? तर शुभ बोलतो की थोड्या वेळाने करू. तर क्रिया ठीक आहे बोलते आणि मग तसंच शुभ येतो हॉलमध्ये आणि क्रिया जाते किचनमधील सर्व आवरून मस्त फ्रेश व्हायला. आणि मग तिघेही बसलेले असतात हॉलमध्ये. तर पंखुडी बोलते की दी मला भूक नाही गं, सो मी नंतर जेवते, तुम्हाला जेवायचं असेल तर प्लीज जेवून घ्या, माझ्यासाठी वेट करू नका उगाच. तर शुभ बोलतो की भूक मला पण नाही आहे, सो म्हणून आपण नंतरच जेवण करू. तर क्रिया पण यावर ठीक आहे बोलते. आय हा. सो मग तिघेही असंच फोन घेऊन बसलेले असतात नॉर्मल बोलत. तर तेव्हा येतो शुभला एका मुलीचा मेसेज. शुभ रिप्लाय करत असतो आणि चॅटिंग स्टार्ट. आणि क्रियाचं सहज लक्ष जातं शुभकडे. तर शुभ स्माईल करत बोलत असतो. तर क्रिया तसंच शुभच्या जवळ येत फोनमध्ये बघायचं ट्राय करते. तर शुभ पटकन स्क्रीन लपवून घेतो आणि विचारतो की काय झालं? तर शुभ सांगतो की ऑफिसच्या कामाबद्दल बोलणं चाललंय, लगेच काय असं डाऊट घेत बघायला येतंय तू? तर क्रिया बोलते की अरे मग ऑफिसच्या कामाचं बोलणं चाललंय ना, मग तू स्क्रीन का लगेच लपवून घेतला? बघू दे मला पण आता इतक्या रात्री कोणत्या कामाबद्दल बोलणं चाललंय ते. हां. शुभ शांतापच बोलत फोन असं पॉकेटमध्ये ठेवतो आणि बोलतो की मला भूक लागली असो, चल जेवण करू. तर क्रिया रागात विचारते की तू फोन दाखवणार आहेस की नाही ते सांग. तर शुभ डायरेक्ट नाही बोलतो. तर क्रिया लगेच तसंच रागात उठून बेडरूममध्ये जाते रडत आणि शुभ पण लगेच जातो. तर पंखुडीकडे बघताच पंखुडी इशारा करते की काय झालं? तर शुभ पण इशारा करत सांगतो की थांब बघून येतो. आणि मग तसंच दोघेही बेडरूममध्ये जातात. तर क्रिया रडत असते. तर शुभ पटकन तसंच फोन देत बोलतो क्रियाला की रडणं बंद कर, मी जस्ट मस्करी करत होतो, बाकी काही नाही.
तर फोन न घेता असं ओरडून बोलते क्रिया की मला नको आहे तुझा फोन, ठेव तिकडे, जा ना बोलून की तिच्याशीच, इतकं कामाचं बोलणं चाललंय तर. तर हे ऐकून शुभ बोलतो की अगं खरंच असं काही नाही आहे, तू उगाच ओव्हर रिॲक्ट करत आहेस. तर यावर क्रिया ओरडून बोलते की मी करत आहे over react, are you serious? Shubh, मी ना मस्करीच्या मूडमध्ये बिलकुल नाही आहे, सो प्लीज तू उठ आणि जा, मला एकट्याला बसू दे शांत प्लीज. तर शुभ बोलतो की तू रडणं बंद कर मग जातो. तर क्रिया बोलतो की तू जा मग होईल ते आपोआप बंद. तर शुभ उठून जातो आणि डोअरच्या जस्ट बाजूला उभा होऊन लपून बघत असतो. तर क्रियाला माहिती असतं, तर असं शुभला बघतात हसून देते आणि बोलते की नालायक नेहमी मला रडवत असतो, माझ्या अश्रूंची काही किंमतच नाही याला. हां. <laughs> तसंच शुभ क्रियाजवळ येतो आणि अश्रू पुसून देत बोलतो की प्लीज बेबी तू असं रडत नको जाऊ गं, खरंच खूप वाईट वाटतं मला. कोणतीच मुलगी नाही आहे जगात ज्याच्यावर शुभला आता कधी प्रेम होईल किंवा कोणी इतकी इम्पॉर्टंट नसेल ज्याच्यासाठी तुझ्याशी खोटं बोलू किंवा तुझ्यापासून तिच्याबद्दल काहीतरी लपवू. सो असं रडायचं नाही आता यानंतर. तर क्रिया बोलते की कितीही शुअरिटी असली तरी मनात भीती असतेच ना, सो तू ही अशी घाण मस्करी करायचं नाही आणि मला कधी कळलं ना तर खरंच सांगते त्या मुलीला तर नंतर बघणार, पण आधी तुलाच चांगलं मार देते आणि चल आता जेवायला. तर दोघेही तसंच हॉलमध्ये येतात. तर शुभ बोलतो पंखुडीला की तुझी मोठी सिस्टर इतकी रडकी आहे का गं? पंखुडी बोलते नाही हां जीजू, ती रडकी वगैरे नाही आहे, ती त्यांना जीव लावते, त्यांच्यासाठीच इमोशनल होते, पण सर्वांसाठी खूप डेंजर आहे ती. आणि हा राग तुम्ही नसेल बघून पण मी बघून आहे आणि I hope तुम्हाला पण कधीतरी कळावं की नक्की दीला किती जास्त राग येतो, म्हणजे तुम्ही मस्करी करायचंच विसरणार. <laughs> शुभ बोलतो बरोबर आहे, तिची लहान सीस ना तू, सो माझी साईड का घेणार, बरोबर सर्व तिच्याच बाजूने बोलून मोकळी झाली, चांगलं आहे चांगलं आहे, चालू दे हे प्रेम. सो मग असंच नॉर्मल बोलत सगळे जेवायला बसतात आणि मस्त शुभ तारीफ करत जेवण करतो, because क्रियाने बनवलेला मसाला भात अगदी परफेक्ट झालेला असतो, सो म्हणून. आणि मग तसंच जेवण वगैरे झाल्यानंतर मूवी बघायचं ठरवतात. तर पंखुडी मस्त एक मूवी प्ले करते आणि मग तिघेही बसतात सर्व आवरून घेऊन निवांत असं मूवी बघत. तर तसंच बघता बघता शुभला खूप झोप येत असते, तर तसाच झोपी जातो. आणि मग 15-20 मिनिटांनी कळते पंखुडी आणि क्रियाला की शुभ झोपला. तर तसंच थोडा आवाज कमी करून मूवी बघत असतात दोघीच. आणि मग रात्री 1:20 next part is coming soon guys. <laughs> Part 254 मध्ये बघणार आहे आपण आता मूवी कंप्लीट होताच कसं काय दोघेही झोपायला जातात आणि शुभला मस्त असं लाडाने प्रेमाने क्रिया उठवते की नाही, आणि उठवली तर शुभ काय बोलेल, कसा रिॲक्ट करेल आणि स्टोरीमध्ये पुढे काय घडेल तेही बघू. So writer and editor Shubh Wasekar. I hi. <laughs>